हाय, हॅलो, नमस्कार. रिया पारकर Hitgujवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. 50+ निरोगी कसे राहावे हा आजचा माझा स्वअनुभवावरून मी हा आज व्हिडिओ बनवते. मी तुम्हाला मागे सांगितलं होतं तसं की मला असं वाटत होतं की अरे मी काही जास्त खात नाही किंवा बाहेरचं खात नाही, तळलं तुळलेलं खात नाही, तरी माझं कसं एवढं वजन वाढतं आहे. आणि आजूबाजूलाही काही 50+ लेडीज ज्या मी बघत होती की त्या अशा की त्यांनाही वजन त्यांचं वाढतंच आहे आणि काही ना काही व्याधी त्यांच्या पाठी लागलेल्या आहेत असं. तर तेव्हा मी एक डिसिजन घेतला आणि तो मी आज त्या डिसिजनसाठी मी खूप खुश आहे आणि मी स्वतः त्यासाठी काय म्हणतात ना, स्वतःला अशी शाबासकी देऊन घेते की येस प्रिया, तू जे डिसिजन घेतलं ते पूर्ण केलं, फॉलो करते, त्याच्यासाठी मी आपले स्वतःला शाबासकी देते आणि मी आपलं स्वतःचंच कौतुक करते. आणि अर्थातच आपले जे प्रॉब्लेम्स आहे, जसं माझं होतं की शरीर दिवसेंदिवस स्थूल होत चाललेलं आहे आणि त्यामुळे काही ना काही मला प्रॉब्लेम्स चालू झाले होते. तर त्यानुसार मी जे अर्थात मी काय म्हणतो ना, आपण स्वतः काही या बाबतीतलं शिक्षण घेतलेलं नसतं, फक्त ऐकलेलं वाचलेलंच असतं. तर त्यामुळे आपल्या आपल्या मनाने काही करायचं नाही, आपण थेट जायचं तज्ज्ञांकडे. जसं मी क्वालिफाईड डायटिशियनकडे जाऊन तिच्याकडून डाएट घेतलं आणि ते फॉलो केलं आणि मला त्याचा अगदी मस्त फायदा झाला. हे आता तुम्ही पण बघतायत आधीचे माझे व्हिडिओ किंवा फोटो आणि आत्ताचे. तर हा मला एक फार मोठा फायदा झाला. आणि दिसण्या करण्याचा तर आहेच, नो डाऊट, पण मी फिजिकली फिट राहण्याबाबतीतही बोलेल की त्यामुळे मी अगदी फिजिकली फिट झाली. परत मला काही ना काही जे एक दोन इश्यू होते, मेडिकल इश्यू, तर ते पण माझे आज पूर्णतः नाही आहेत, टचवूड. आणि त्यामुळे मी अशी तुम्हाला सल्ला द्यायला मोकळी आहे, कारण मी फक्त दुसऱ्यांना म्हणजे स्वतः अनुकरण नाही करायचं आणि दुसऱ्यांना सल्ला द्या त्यातलं नाही आहे. तर मी एखाद्या गोष्टीचं अनुकरण केलं आहे, मला फायदा झाला आहे, त्यामुळे मी तुम्हाला तो सल्ला देते. जसं मी पहिला मुद्दा असं म्हणेल की आपल्याला वाटतं की नाही आपण तर असं खातोय पितोय, काही चुकीचं नाही खाते, परंतु मी डाएट जेव्हा डायटिशियनकडून फॉलो केलं तर मी तर उलट म्हणेल की मी जेवढं खात होती ना आधी त्याच्यापेक्षा जास्त डायटिशियनने मला खुराक चालू केलेला होता. म्हणजे सकाळी अगदी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत भरपूर त्याच्यात काय काय गोष्टी होत्या. आणि अर्थात मी मागे सांगितलं तसं की माझं डाएट असं फार हार्ड अँड फास्ट रूल किंवा फार काही न मिळणाऱ्या गोष्टी अशा नव्हत्या, ज्या रोजच्या आपल्या घरातल्या होत्या त्याच त्या जास्त. तसंच तुम्ही पण तुमच्या गरजेनुसार नक्की डाएट घ्या. आणि मग नंतर हे बघा, आपण मी जसं डाएट घेतलं, मी काय आता ते तिच्याकडून डॉक्टरकडून डाएट माझं चालू नाही अजून. मी जे बेसिक डाएट असतं, जे माझ्या शरीरानुसार गरजेचं होतं ते मी घेतलं पूर्ण आणि त्याच्यानंतर मी आता ते फॉलो करते. आणि त्याच्यात मला एक महत्त्वाचा खुराक जे मला योग्य वाटलं की आपल्याला शरीर जसं आपलं वय वाढतं तसतसे काही ना काही शरीरातले आपले घटक आहेत, काहीतरी विटॅमिन्स हे ते कमी होतात, तर ते आपल्याला वरून घ्यायची गरज आहे, खायची गरज आहे. तर ते मेडिकली म्हणजे औषध बिवषधमध्ये घेण्यापेक्षा आपण जसं मला बदाम, अक्रोड भिजवलेले हे खायचंच आहे, त्याचं महत्त्व, त्याचं बेनिफिट किंवा त्याची शरीराला गरज काय आहे हे सांगितलेलं होतं. त्यामुळे मी ते आता जवळजवळ हे माझं तिसरं वर्ष चालू आहे डाएट केल्यापासूनचं. ते मी अगदी हार्डली एखाद दुसऱ्या दिवशी माझं ब्रेक झालं असेल, नाही तर ते माझं ब्रेक मी होऊच देत नाही. त्याच्यानंतर उकडवलेलं अंड आणि उकडवलेलं अंड किंवा अंड what ever कसंही खा तुम्ही, जास्त माल तेलकट तुपकट नाही मात्र, तर ते खूप बेनिफिशियली आहे आणि त्यामुळे ते मी सोडलेलं नाही आहे. त्याच्यानंतर ब्राऊन राईस आहे, किनोवा आहे, भाकरी, चपाती मात्र मी अजिबात नाही खात. ज्वारी, बाजरी, नाचणी याच्या भाकऱ्या आहेत त्या खाते, त्याचे बेनिफिट ते सगळं व्यवस्थित समजवून घेतलं. सलाड आहे, दही मात्र अजिबात टाळायचं नाही, रोजचं दही ताक तुम्ही खाल्लंच पाहिजे. तसं भिजवलेले ड्रायफ्रूट्स आहेत, अंड आहे, त्याच्यानंतर भाकरी आहे वेगवेगळ्या प्रकारचे, ब्राऊन राईस आहे, किनोवा राईस किंवा ब्राऊन पोहे, दही, हे जे महत्त्वाच्या गोष्टी मला फॉलो करायला सांगितल्या होत्या आणि त्यांच्या वेळा, त्यांचं प्रमाण, त्याच्यानंतर पाणी किती प्यायचं काय, तर ते मी सगळं छान फॉलो करून मी माझ्यात छान सुधारणा करून घेतली शारीरिक. आणि नक्कीच शारीरिक अशी सुधारणा झाली ना की मानसिक पण आपण इतके फ्रेश राहतो आणि छान वाटतं. एक तर हलकं फुलकं, डोक्याला काही कुठल्या आजारांचं टेन्शन नाही आहे आणि आता माहिती झालं आहे की मला काय खायचं आहे काय नाही खायचं, तर आपल्या तब्येतीसाठी आपण ते आपोआप खाल्लंच जातं. आणि कुठे बाहेर गेलं समजा तर आपण तिथे बाहेर आपलं डाएट नाही नेऊ शकत आहोत, आपण जे डाएट फूड खातो ते नाही नेऊ शकत आहे, तर जे मिळेल ते खाल्लं. तर मी आता जो अनुभव घेतला आहे ना की मला ते तेवढं जास्त खावत पण नाही, चुकून माकून एखाद दोन घास जास्त खाल्ले तरी दुपारचं जेवलेलं असलं ना तर मी रात्रीचं जेवण सरळ ब्रेक करते, म्हणजे इच्छाही होत नाही. आणि मी आता ते ठरवलंच आहे की असं झालं तर सरळ एखादं केळं किंवा काही फळ असेल तर, किंवा सरळ ताक, नारळ पाणी वगैरे असं पिते आणि झोपते रात्रीचं आणि ब्रेक करते ते. त्यामुळे आपणच आपली तब्येत आपल्या हातात ठेवायचं आणि त्याच्यासाठी मी अगदी सगळ्यांना रिक्वेस्ट करेल की तुम्हाला खरंच वजन वाढते, फिजिकली प्रॉब्लेम होत आहेत, तर एकदा व्यवस्थित डायटिशियनकडून एकदा डाएट घ्या आणि मग ते आपण आपल्या आपल्या परीने छान फॉलो करत राहायचं. कारण आपलं वजन कमी झालं की अर्थातच शेपमध्ये आलो की आपल्याला आपलं छान वाटतं. त्याच्यानंतर हे असं पौष्टिक खाणं खाल्ल्यामुळे आपल्याला त्याचा स्किनला, शरीराला, केसांना, डोळ्यांसाठी, म्हणजे प्रत्येक अवयवासाठी ते हेल्दी फूड आपलं छान उपयोगाचं असतं. त्यामुळे आणि हे असं सगळं आपण व्यवस्थित फॉलो केलं ना की मस्त आपण निरोगी राहू शकतो. एक तर खाण्यापिण्याचं पहिल्यांदा सांगितलं मी तुम्हाला, आणि उगाचच अरबट सरबट खाऊ नका आणि आपल्याला वयोमानानुसार आणि व्यवस्थित डाएट एकदा डायटिशियनकडून फॉलो केल्यानंतर ना हे असं काय अनावश्यक गोष्ट शरीराला पदार्थ ना खायची इच्छाच होत नाही आणि खाल्लं तरी गिल्टी होतं, त्याच्यापेक्षा न खाल्लेलं बरं. आणि खाल्लंच तर मग दुपारी वगैरे तर रात्रीचं जेवण सरळ मी स्किप करते, म्हणजे मला भूकच नाही लागत, इच्छाच होत नाही खाण्याची असं. त्याच्यापेक्षा माझं जे डाएट फूड चालू आहे ते मी अगदी आनंदाने खाते आणि त्याच्यामुळे माझं वजनसुद्धा मी छान असं अजून कंट्रोलमध्ये ठेवलेलं आहे. आणि दुसरा मुद्दा मी सांगेन की एक्सरसाइज, एकतर जिम करा, योगा करा, तुम्हाला जे आवडेल ते करा, तुम्हाला जे जमेल ते करा. आणि तेच आहे परत की शरीराला आपल्या त्रास होईल, कारण आता आपण 50+ आहोत तर शरीराला आपल्या त्रास होईल असं करायचंच नाही आहे. आणि ते पण आजकाल आपल्याला भरपूर सुविधा उपलब्ध आहेत. यूट्यूब म्हणा किंवा कोण ना कोण आपल्या एरियामध्ये फिजिकल फिटनेससाठी, एक्सरसाइजसाठी अवेलेबल असतं, त्यांच्याशी संपर्क साधायचा आणि मस्तपैकी ते रुटीन फॉलो करायचं. आता मी सांगते की मी बऱ्यापैकी फ्री आहे सध्या, आम्ही दोघंच असतो, मुलं शिक्षणाच्या निमित्ताने बाहेर आहेत म्हणताना माझ्याकडे वेळ पण खूप असतो आणि वेळ खूप असतो म्हणताना तो मी सत्कारणीच लावायचा असतो मला, की त्याच्याने माझी काय म्हणतात ना ऊर्जा वाढली पाहिजे की हं काही काम नाही आहे किंवा कंटाळायला, निगेटिव्हिटी धरून धरून मी राहणाऱ्यातली नाही. तसं तुम्ही पण राहू नका असं मी म्हणते, कारण त्याच्याने ना आयुष्य कमी होतं, कुठल्याच गोष्टीचा उत्साह राहत नाही. त्याच्यापेक्षा मस्तपैकी आपल्या शरीराला, मनाला काय गरज आहे ना त्या चांगले चांगले छान छान उपाय करायचे, कोणाची त्याच्यासाठी मदत घ्यायची आणि आपल्या प्रॉब्लेम्सवर आपणच सोल्युशन काढायचं तसं. आणि एक्सरसाइजचं मी बोलत होती, मध्येच माझा कधीतरी असा विषय काहीतरी भरकटला, भरकटला म्हणजे त्याच संदर्भात आहे, पण एक्सरसाइजचं मी पण जेव्हा डाएट फॉलो केलं तेव्हा त्यांनी मला फ्लोअर एक्सरसाइज आपल्या दिल्या होत्या, त्या तशा मी फॉलो करत होती मी रेग्युलर. आणि आतासुद्धा मी जिम जॉईन केलं आहे तरी मी माझ्या काय म्हणतात ना एज किंवा माझं आता हाडांची काय कंडिशन असेल किंवा मी कितपत काय सगळ्या गोष्टी करू शकते ते मी मशीन वर्क करते, नाहीतर मग फ्लोअर एक्सरसाइज माझी जास्त असते. आणि आता आपल्याला मसल गेन करणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, त्यामुळे त्याच्यावर माझा फोकस असतो. आणि तिथे असतात ट्रेनर, त्यांना आपण व्यवस्थित विचारून घ्यायचं आणि त्या हिशोबाने आपण आपलं एक्सरसाइज करायची. आणि मग त्याच्यासाठी तुम्ही वॉक करा, योगा करा, जिम एक्सरसाइज जे तुम्हाला अवेलेबल आहे, जे तुम्ही करू शकता, ज्याच्यातून तुम्हाला आनंदही मिळतो आणि छान समाधान मिळतं, तर ते करा. मात्र कराच. अगदी मी सांगेल 50 प्लससाठी तुम्हाला तब्येत जर उत्तम ठेवायची असेल तर योग्य डाएट करा, वजन अनावश्यक वाढलेलं वजन आहे ते कमी करा आणि योगा एक्सरसाइज जी पण तुम्ही करू शकताय ती रेग्युलर कराच मात्र. आणि मसल गेन होण्यासाठी मात्र आठवड्यातून 2-3दा तरी वेट एक्सरसाइज आहेत ज्या आपण ट्रेनरला विचारून करू शकतो, तर त्या नक्की तुम्ही कराच. आणि खरंच आपल्या हातात आहे, आपण अगदी करू शकतो. कारण मी करू शकली का, माझं वजन माहिती आहे ना तुम्हाला मी बोललेली आहे ना की जसं 84 किलो माझं वजन होतं आणि एकदा हाईट कमी, त्यामुळे ते खूप वाटायचं. आणि माझी पिअर बॉडी शेप लोअरला माझं जास्त फॅट होतं आणि त्यामुळे ते आणि खूप विचित्र वाटायचं. पण मला आता वाटतं अरे मी का आधीपासून लक्ष दिलं नाही. पण मे बी काय म्हणतो ना की तेव्हा कमी वय आपलं, म्हणजे भले 40-50च्या आधी वय कमी 50च्या, त्यामुळे तेवढं लक्ष नसेल दिलं गेलं किंवा मी मुलाबाळांमध्ये किंवा माझ्या घरसंसारात जास्त होती आणि मग नंतर मला थोडा फ्री टाईम मिळाला, त्याच्यानंतर मी या गोष्टी सगळ्या बघितल्या आणि त्याच्यावर छान त्याच्या दुरुस्ती केल्या त्याच्यात. तर मला असं वाटतं मी फार ह्याच्यासाठी उशीर केला होता, पण ठीक आहे, अगदीच देर आहे दुरुस्त आहे असं. पण जे पण 50पेक्षा कमी वयाचे असलेले हा व्हिडिओ बघताय तर त्यांनाही मी आवर्जून सांगेन की खाण्यापिण्यावर व्यवस्थित नियंत्रण ठेवा, योग्य एक्सरसाइज करा. म्हणजे किती कोणाला असं तुमच्याकडे बघून कळणारच नाही तुम्ही 50चे झाले तरी की 50चे झाले, तुम्ही सांगितल्यावरच त्यांना कळेल की अरे 50चे झाले असं. पण ठीक आहे, या माझ्या गोष्टी मी आज तुम्हाला तुमच्यावर शेअर केल्या, त्या नक्कीच माझी अगदी कळकळीची हात जोडून विनंती आहे की छान तुम्ही फॉलो करा. त्याच्यामुळे आजारपण तर दूर राहतं आणि मस्तपैकी माणूस असं छान चुस्त फुर्त राहतो आणि पॉझिटिव्हिटी वाढते आणि सगळ्या अशा ना छान छान गोष्टी वाटतात आणि आजूबाजूला, आणि त्यामुळे आपलं शरीर मन सुदृढ होतं आणि छान छान कल्पना येतात आणि त्याच्यावर आपण त्या दृष्टीने पुढे आपण वाटचाल करतो आणि त्यामुळे आपलं 50शी नंतरचं पण आयुष्य एकदम छान मस्त फुलपाखरासारखं मस्त होतं. आणि हे जे वजन माझं कमी झालं आहे ना, त्याच्यामुळे माझ्या सगळ्याच म्हणजे विचारांमध्ये, मुमेंट्समध्ये, काही निर्णय क्षमतेत आणि शारीरिक क्षमता ह्याच्या कुठल्याही बाबतीत म्हणजे माझ्या सराउंडिंग कुठल्याही बाबतीत मला त्याचा खूप फायदा झाला आहे की कुठे जायचं यायचं असलं तरी मी पटकन तयार असते कुठे जायला यायला, कारण शरीर माझं ॲक्टिव्ह आहे किंवा वजन खूप कमी झालं आहे म्हणताना मी इझिली कुठेही यायला जायला तयार असते किंवा मुवमेंट करू शकते. आणि तसंच की जे वजन कमी केल्याचा जो आनंद आहे त्याच्यामुळे खूप माझ्याकडे सकारात्मकता आली आहे आणि त्याचा सगळ्याच दृष्टीने माझ्या चौफेर चौबाजूनीच म्हणजे सगळ्याच दृष्टीने मी खूप पॉझिटिव्ह झाली आहे आणि त्या दृष्टीने मी माझं असं छान हलकं फुलकं परी हुमे असं झालेलं आहे माझं सध्या. एक्सरसाइजने ना मुख्य म्हणजे आपलं ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित होतं, स्टॅमिना वाढतो आणि 50शी नंतर तर मी म्हणेल की सगळं इंटरनल म्हणजे स्नायूंचे सगळे व्यवस्थित कार्य व्यवस्थित होणं फार गरजेचं असतं. त्यामुळे एक्सरसाइज मस्ट आहे की वयोमानानुसार किंवा काही ना काही शारीरिक प्रॉब्लेम, मानसिक प्रॉब्लेम याच्यामुळे आपण म्हणतो ना काहीतरी नसा अशा असतात की त्या वर्क नाही करत, पण नक्कीच मी तर म्हणेन एक्सरसाइज करायचीच, त्याने आपलं सगळे स्नायू वगैरे सगळे व्यवस्थित, नसा वगैरे सगळ्याच आपल्या इंटरनल जे आहे शरीरात ते एकदम व्यवस्थित कार्यरत होतं. आणि जे आधी काही ना काही शरीराचे भाग म्हणण्यापेक्षा शोल्डर आहेत, गुडघे आहेत, हे दुखायची माझी जराशी सवय होती, पण टचवूड आता अजिबात तसं काही राहिलेलं नाही आहे. म्हणून मी अगदी आवर्जून परत सांगेल की एक्सरसाइज ही कराच, कुठल्याही पद्धतीची करा, अगदी खुर्चीवर बसून करण्याच्या पण एक्सरसाइज आहेत आणि तेवढी पण मुवमेंट्स ना मग शरीराला पुरी होते. म्हणून मी खरं माझा व्हिडिओ आज कंप्लीट केला होता. आणि काय म्हणतात ना, टेबलवर वगैरे मी जसं ते माझं स्टँड वगैरे ठेवते ते सगळं उचललं होतं, पण मग मला आठवलं की नाही, एक अगदी फोर्सफुली सांगते मी तुम्हाला की एक्सरसाइजमुळे शरीर खूप व्यवस्थित राहतं, हे मला परत तुम्हाला सांगायचं होतं. म्हणून मी आता अशीच कॉटवर बसली आणि तुमच्याशी बोलते आहे.
आणि अगदी शारीरिकच फायदे होतात असं नाही, मानसिक पण खूप फायदे होतात. इतकं स्वतःचं स्वतः आपण रिलॅक्स राहतो. तर असा हा सगळा माझा अनुभव मी तुमच्याबरोबर शेअर केला आहे आणि माझी अगदी कळकळीची विनंती आहे की नक्की तुम्हीसुद्धा योग्य डाएट आणि एक्सरसाइज मस्ट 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 आहे, ती नक्की करा. काय म्हणणं आहे तुमचं? तुम्ही ॲग्री आहात की नाही नक्की मला सांगा. आता मी इथेच थांबते, परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, योग्य ते डाएट करा, योग्य एक्सरसाइज करा आणि खूप खूप मनाने आणि शरीराने सुंदर राहा. बाय.